महायुती सरकारने दिला कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी एकतीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी कृष्णा नदीवर घाटाचे काम राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे गणेशोत्सव गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे देवस्थानच्या संवर्धनाला महायुतीची साथ